नमस्कार. देशदूत आणि क्रेडाई नाशिक मेट्रो यांच्या संयुक्त उपक्रमातून संवाद कट्टा आज ही जी पॉडकास्ट सिरीज आहे ती गेले काही दिवस आपण चालवली आहे. या सिरीजमधला आजचा भाग जो आहे तो नेहमीच्या सिरीजपेक्षा थोडा वेगळा अशासाठी आहे की अतिशय कष्टातून, अतिशय वेगळ्या वातावरणातून आलेली ही माणसं आणि ती क्रेडाईची सदस्य झाली आणि त्यांनी आपला व्यवसाय आणि नाशिकलाही पुढे नेलेला आहे. आज आपल्यामध्ये क्रेडाईचे उपाध्यक्ष तसेच महालक्ष्मी असोसिएट्सचे सर्वे सर्वा श्री मनोज खिंवसरा हे इथं उपस्थित आहे. मी त्यांचं स्वागत करतो. त्याचबरोबर अर्चित बिल्डर्स आणि रचित बिल्डर्सचे श्री शीतल शाह हेही उपस्थित आहे. मी त्यांचं स्वागत करतो. आणि अनुभूती एंटरप्राइजेसचे निशिकांत कोठूळे हे पण इथं आले, मी त्यांचं स्वागत करतो. क्रेडाई आणि सभासद हा एक वेगळा नातं गेले काही वर्ष तयार झाले. म्हणजे गेल्या अडतीस वर्षामध्ये क्रेडाईची जसजशी प्रगती होत गेली, म्हणजे सुरुवातीला दहा वीस जणच होते, आज पाचशे साडेपाचशे मेंबर झालेले आहेत. तर या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्यासारख्या सगळ्या सभासदांचं एक मोठं योगदान त्यात लाभलेलं आहे. म्हणजे मनोजभाई आज उपाध्यक्ष आहेत क्रेडाईचे, पूर्वी ते तुम्ही साधे मेंबर असाल, तर सगळ्यांना ही संधी मिळत गेली. तर तुम्ही जेव्हा क्रेडाईमध्ये सहभागी झालात आणि आज उपाध्यक्ष पदापर्यंत पोहोचला, तर तुमचा काय अनुभव आहे साधारणतः क्रेडाईच्या एकूण रचनेतला आणि मग त्याबरोबरच नाशिकच्या प्रवासाचा?
क्रेडाई जसं आमचे सगळे सिनियर्स तुम्हाला भेटूनच गेले याच्या अगोदर आणि त्यांनी क्रेडाईबद्दल तुम्हाला सगळी माहिती दिलेलीच आहे. पण याच्यात आता मी क्रेडाईचा साधारण पंचवीस वर्षापासून सभासद आहे. पहिल्या दिवसापासूनच आहे. जेव्हापासून धंदा चालू केला तेव्हापासून.
हम्म.
पूर्वी पीबीएन होती आपली, त्याच्यानंतर ती क्रेडाई झाली आणि क्रेडाईचा मी साधारण पंचवीस वर्षापासून सभासद आहेच.
हम्म.
आणि क्रेडाईचं एक जो काम करेल त्याला संधी मिळणार.
मिळते.
साधारण मी या टीममध्ये दहा वर्षापूर्वी आलो, कारण आता ह्या धंद्यातच आपण काम करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
तर जेव्हापासून माझं काम बघितलं तर आमच्या सिनियर्स लोकांनी मला त्याच्यात मॅनेजिंग कमिटीमध्ये घेतलं, साधा एक मेंबर म्हणून घेतलं, कोऑप मेंबर म्हणून माझी एंट्री झाली, नंतर ती मॅनेजिंग कमिटी मेंबर झालो मी.
हम्म. घेतलं.
असा प्रवास करत करत आज इथपर्यंत, कारण जो काम करेल त्याला क्रेडाई त्याचं काम बघितलं जातं.
हम्म. हम्म.
आज आमच्या पास्ट प्रेसिडेंटनी, सगळ्या मेंबर्सनी, जीबी मेंबर्सनी आता आमच्यावर एक व्ही पी म्हणून एक माझ्यावर जबाबदारी दिली आणि त्यातल्या त्यात आमचे अध्यक्ष गौरवजी ठक्कर यांनी मला दोन ह्या टर्मसाठी प्रॉपर्टी एक्झिबिशन हेड हेड मला ही त्यांनी कार्य दिलंय का सगळ्या दोन वर्षात जेवढ्या प्रॉपर्टी एक्झिबिशन होतील किंवा बाकीचे काही सीपी मीट्स होते वगैरे होतील, हे सगळं तुमच्या अंडरमध्ये करायचं आहे.
जबाबदारी. वा.
तर त्या अनुषंगाने आपण या सुरुवातीलाच आपण एक प्रॉपर्टी एक्सपो घेतला यावर्षी तो ह्या वर्षातला म्हणजे सगळ्यात सक्सेसफुल प्रॉपर्टी एक्सपो होऊन झाला आणि सगळ्यात जास्ती फुटफॉल त्या एक्झिबिशनला आले.
हम्म.
त्याच्यामुळे म्हणजे जसं मी म्हटलो ना, कामाची पावती मिळाली आम्हाला.
पावती मिळाली. हो.
आणि टीम, सगळ्या टीम लोकांनी म्हणजे पूर्ण जी टीम आहे मॅनेजिंग कमिटीची आणि आमच्या जीबी मेंबर्सनी पण आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला की आमचं एक्झिबिशन फुल झालं. तर ह्यावेळेस आमचं प्रॉपर्टी एक्सपो एक्सपो असतं जिथे फक्त बिल्डर्स आणि फायनान्स इन्स्टिट्यूशन असतात आणि दर दोन वर्षांनी आपलं शेल्टर असतं.
हम्म.
तर शेल्टर म्हणजे तो मेळावाच असतो.
शेल्टर.
आणि यावेळेस
नाही, मला असं वाटतं गेल्या वर्षी एक अभिनव कल्पना तुम्ही केली की तुम्ही वेगवेगळ्या उपनगरांमध्ये एक्सपो केले आणि म्हणजे प्रॉपर एक्सपोच्या निमित्तानं लोकांना तुम्ही तुमच्याकडे खेचून यायचे, पण यावेळेस पहिल्यांदा तुम्ही लोकांपर्यंत गेले वेगवेगळ्या उपनगरांमध्ये, त्याचा फायदा क्रेडाईला आणि व्यवसाय म्हणून बांधकाम व्यावसायिकांना कसा झाला?
हो आता रिजनल एक्सपो ही पहिले कल्पना जी आहे मागच्या टर्म मध्ये आमच्या माजी अध्यक्ष कृणालजी पाटील होते.
कुणालबाई. हम्म.
तर ही आता प्रत्येक जण प्रॉपर्टी एक्सपो मध्ये भाग घेऊ शकत नाही किंवा त्याचं कॉस्ट परवडू शकत नाही.
कॉस्ट
शेल्टरची थोडीशी कॉस्ट जास्ती असते. शेल्टर म्हणजे शेल्टरमध्ये आपले सगळेच असतात, वेंडर्स असतात, बँक्स असते, दुकानदार असतो, ऍडव्हर्टिजमेंट एजन्सी, म्हणजे सगळ्याच प्रकारचे लोक आपण त्याच्यात घेतो.
बाकीचे असं.
आणि तो नाशिककरांचा एक प्रकारे मेळावाच असतो एक प्रकारे, आणि सगळेच लोक येतात, जिल्ह्यातनं येतात, NorthMaharashtra त येतात.
हम्म.
तर यावेळेस आपल्याला जर आता आपले सगळे जे क्रेडाईचे जे तुम्हाला म्हटलं ना, सगळ्या छोट्या लोकांना सुद्धा आपले छोटे बिल्डर जरी असले तरी आपल्याला त्यांना जोडायचे.
बरोबर.
तर मग मागच्या वेळेस अशी कल्पना ठरली की आपण का न आपण रिजनल एक्सपो करू. म्हणजे एक जसे नाशिकमध्ये सहा विभाग आहे, नाशिक रोडला एक करू, गंगापूर रोडला एक करू, गोविंदनगरला एक करू, दिंडोरी रोडला करू आणि एक समजा आपला बॉम्बे हायवे जो आहे आडगाव एरिया ते त्या एरियात करू.
हो.
तर असं सहा ठिकाणी करू जेणेकरून कॉस्ट कमी येईल. आणि पण ते सगळे ऍट अ टाइम केल्यामुळे त्याची कॉस्ट कमी पण झाली, कारण सगळे डिवाइड झालं ना खर्च वगैरे, फुटफॉलही वाढला.
आणि फुटफॉलही वाढला.
आणि आता आणि पूर्वीसारखं राहिलं नाही. आता पूर्वी एखाद्या माणसाला जर अंबडमध्ये जे घ्यायचं घर तर तो तिकडेच घेईल, त्याचे नातेवाईक तिथे असतात, त्याचे ओळखीचे तिथे असतात, त्याला कन्व्हिनियन्स तिथे असते, त्याला कॉलेज रोडची काही घेणं देणं नाही किंवा त्याला गोविंदनगरची काही घेणं नाही.
हम्म.
कॉलेज रोडवाला माणूस गंगापूर रोडला तर तो गंगापूर रोडलाच राहणार.
बरोबर.
तर का नाही आपण रिजनल एक्सपो करून सगळ्या लोकांना तिथे गोळा करावं आणि त्या त्या एरियाचा करून, म्हणजे जेणेकरून त्याला लिमिटेड जे आपले पंचवीस तीस, आम्ही प्रत्येक रिजनल एक्सपोला साधारण आपले तीस तीस लोकांची आपण पंचवीस ते तीस स्टॉलची आपण हे ठेवली ती.
हा.
त्याच्यामुळे प्रत्येक आपले प्रत्येक एरियातले वीस पंचवीस लोक आपण तिथे सामील केले.
केलं. हम्म.
म्हणजे छोट्यातले छोटा आहे त्याला परवडेल असं आपण स्टॉलची साईज केली, डिझाईन केलं आणि ऍडव्हर्टिजमेंट एकत्र केल्यामुळे त्याचं कॉस्ट इफेक्टिव्ह झालं आणि अतिशय इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि लोक म्हणजे पब्लिक खुश झाली.
हम्म.
बेसिकली आम्ही तर खुश होतोच, पण पब्लिक म्हणजे आम्हाला लांब जायची गरज नाही, आम्हाला जी आम्हाला बघाय सगळीकडे जायची गरज नाही ना, एवढे ऐंशी नव्वद बिल्डर छान मारायची गरज नाही.
हम्म. हम्म.
आम्हाला जे तीस बिल्डर आहे, जे नावाजलेले, जे चांगले काम करणारे, त्यांना आम्ही भेटतो आणि त्याप्रमाणे आमचं काम झालं.
काम
तर ही अतिशय रिजनल एक्सपो ही संकल्पना सुद्धा आपली मागच्या वेळेस सुपर सक्सेस झाला. ते या वर्षीचा सुद्धा आता आपण आपला मानस आहे का जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण NorthMaharashtra मध्ये साधारण Jalgaon किंवा Dhule मध्ये आपला मानस आहे.
करायचा विचार
जवळजवळ डेट्स सुद्धा आपल्या फायनल झालेल्या आहे. एक पंधरा वीस दिवसात सगळे आपण ते अनाऊन्स करणार Jalgaon किंवा Dhule ला, असा आपला हे आहे.
करता येते. Dhule. येस. आपल्यामध्ये निशिकांत कोठूळे हे देखील आज आपल्यात हजर आहेत. मला सांगायला आनंद वाटतो की अतिशय वेगळ्या परिस्थितीतून, म्हणजे वडील शिक्षक होते आणि शिक्षकाची मुलं जनरली शिक्षक होतात, डॉक्टर होतात, या असा आपला अनुभव आहे.
हो, शिक्षण.
परंतु निशिकांत आणि त्यांच्या कुटुंब हे बांधकाम व्यवसायात आले, गेले वीस पंचवीस वर्ष ते ते काम करतायत आणि काही अनुभव नसताना, वारसा नसताना फर्स्ट फर्स्ट जनरेशन बिल्डर म्हणून ते पुढे आले आणि आज अतिशय नावाजलेले काम ते करतायत. गंगापूर रोड असेल, कॉलेज रोड असेल, या भागातही ते काम करतायत. तुमचा अनुभव काय सांगतो? म्हणजे तुम्हाला वारसा नसतानाही तुम्ही या रिस्की ज्याला म्हणता येईल अशा उद्योगात आलात आणि आज एक यशस्वी उद्योजक आहात आणि त्याच्या बरोबरीनच क्रेडाईचा तुम्हाला कितपत लाभ झाला या सगळ्या प्रवासामध्ये?
हो. हो. वारसा नसताना मी जसं जेव्हा ठरवलं तेव्हा ते खूप कठीण वाटत होतं. मग हळूहळू छोटं छोटं करत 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 इथपर्यंत आलो आम्ही. नंतर जे आहे की एक वेगळा हे घेऊन आम्ही सुरुवातीच्या काळात छोट्या घरांमध्ये गेलो, नंतर आता प्रीमियममध्ये आलो, अशा पद्धतीने छोटं छोटं करत गेलो. आणि क्रेडाईचा तसा ॲज अ मेंबर म्हणून खूप फरक होतो, म्हणजे मदत होते. कुठे अडलं ना प्रकरण तर मनोज भाऊ आहेत, सगळे आहेत, वेळेवर सगळं पाहिजे तेव्हा ते सपोर्ट करतात.
एखादं उदाहरण देता येईल? समजा अशी एखादा प्रसंग आला आणि पटकन तुम्हाला क्रेडाईचा मेंबर असेल, पदाधिकारी असेल आणि तुमचा तो प्रश्न लगेचच सुटला.
आता कसं झालं, रेरा आला ना तेव्हा सगळेच गोंधळले होते.
हो, येस.
आणि रेराचं म्हणजे तसं पाहिलं तर खूपच कठीण काम आहे. छोटीशी गोष्ट राहून गेली तर त्याचा इफेक्ट नंतर इतका येऊन जातो ना की मध्यंतरी अकाउंट बंद व्हायला लागले. म्हणजे काही दिवस चाललं चाललं अचानक अकाउंट बंद व्हायला लागलं.
हो,
हो, बँक अकाउंट फ्रीज.
<laughs>
आणि त्याला दुसरा काय पर्याय नाही. त्या काळात मनोज भाऊंना फोन केला, ते सागर शाह आहेत, त्यांनी मग तेव्हा सगळं आम्हाला गायडन्स करून पुढे कसं करायचं, म्हणजे ती एक एक मोठी सिस्टीम लावायला लागली त्याच्यासाठी की दर तीन महिन्याला तुम्हाला हे दिलंच पाहिजे. कारण की एवढ्या याच्यात आहे ना आम्ही थोडंसं कागदपत्र मागे पडतो की हे राहिलं ते राहिलं.
हो, <laughs>
पण मग नंतर जेव्हा ते हे झालं तेव्हा यांनी आम्हाला सगळं गायडन्स केल्यामुळे आम्ही ते पुढे दर तीन महिन्याला सगळं व्यवस्थित करून आता सगळं व्यवस्थित झालं.
राईट. संघट
आम्हाला आम्हाला याच्यातच जसं शशिकांत भाऊचा मला फोन आला, निशिकांत भाऊचा, काय क्रेरामध्ये असं असं प्रॉब्लेम आहे.
हम्म.
मी म्हटलं एक काम कर, आपले सागरबाई शाह आहे ते रेरा टीम हेड करताय आणि ते स्वतः काम करतात, तुम्ही तिथे पोचा, तुमचं सगळं काम फ्री ऑफ चार्ज करतील ते.
हम्म. हो. हम्म. हम्म.
सुरुवातीला तुमचं गायडन्स वगैरे एकही रुपये तुमच्याकडनं घेणार नाही आणि तुम्हाला तुमचं काम पूर्ण करेल.
हम्म. करणार आहे, बरोबर.
आणि तुम्ही आता ज्याच्याकडे रजिस्ट्रेशन करता तिथेच करा, काही प्रॉब्लेम नाही. पण यदा कदाचित तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा रेराचं काम करतात, तुम्ही त्यांचा सल्ला घ्या ते व्यवस्थित. इनफॅक्ट तुम्हाला आता सांगू इच्छितो का आपण आता हे रेरामध्ये जसं इतके त्यांनी कायदे कडक करून टाकलेले का भयंकर, म्हणजे ते रेरा संकल्पना आली कशासाठी आणि ते काय करतात आता ते तो वेगळा विषय, तो आता या मंचावरचा विषय नाही तो.
हो. <laughs>
पण त्याच्यात आपण काय केलं, दर गुरुवारी तीन ते चार असे चौथा गुरुवार आहे, ते दर गुरुवारी तो एक तीन ते चार आपण क्रेडाई ऑफिसला एक स्लॉट ठेवलाय का ज्या कोणी मेंबरला प्रॉब्लेम असेल तर त्यांनी तीन वाजता क्रेडाईला यावं, त्याचा सगळ्या शंकेचं निरा निवारण होईल.
या. हम्म.
आणि तसंच निशिकांत भाऊंना सांगितलं का तुम्ही सुद्धा त्यांना भेटा, लगेच हे जाऊन त्यांना भेटलं, मग त्यांचं मी म्हटलं ते सगळे तुम्हाला क्लिअर माहिती देतील.
पट घेतो. अ, म्हणजे संघटन शक्ती ही किती महत्वाची असते याचा अनुभव आपल्याला आता अ, निशिकांतजींनी सांगितला की त्यांना एक अडचण आली. पण मला असं आठवतं की रेराचं पहिलं कॉन्फरन्स ही नाशिकमध्ये क्रेडाईनेच घेतली आणि गौतम चटर्जी खास आले होते आणि गौतम चटर्जींनी इथलं एकूण बिल्डरांचा कारभार पाहिल्यानंतर ते म्हटले ते इथं काही गरजच नाही कशाची मला काही सांगायचं, कारण की तुम्हीच इतकं काम करता आहात, म्हणजे ज्याला आपण ट्रान्सपरन्सी म्हणतो आणि इथल्या बांधकाम व्यावसायिकांचा जे कामाची पद्धत होती त्याच्यामुळे पुढे महारेरालाही मदत झाली आणि रेरा संपूर्ण भारतभर गेला.
हो.
आपण आता शीतलबाई, तुमचा तुमचा तर व्यवसाय आहे बांधकाम व्यवसाय, तुम्ही दोन तीन फर्म्स आहेत तुमच्या, तुम्ही सर्वसाधारणपणे कॅश फ्लो किंवा या व्यवसायाचं जे फंडिंग आपण करतो ते साधारणतः लो कॉस्ट कसं असावं किंवा किफायतशीर कसं असावं, पैशाचा योग्य विनियोग कसा असावा याविषयी विशेष आग्रही असतात, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आणि त्याचा तुमच्या मेंबर्सना कसा तुम्ही लाभ करून दिला?
खूप चांगला मुद्दा घेतला आहे, चांगला हायलाईट करू शकतो तसा मुद्दा आहे. सिटी ज्या हिशोबाने ग्रोथ झाली का हाय राईज होत आहे तर रेट वाढत आहे, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत.
हम्म. राईट.
एकतर कॉस्ट हा प्रकार खूप इम्पॉर्टंट झाला. दहा पंधरा वर्षापूर्वीची स्टोरी वेगळी होती, चांगले मार्जिन्स होते, त्याच्यामध्ये एखादी कॉस्ट ॲबनॉर्मल कॉस्ट जरी तयार झाली तर ती ॲब्झॉर्ब होऊन जायची. आता टेक्नॉलॉजी हे सगळं आल्यामुळे आणि कॉम्पिटिशन, नवीन प्लेयर्स भरपूर येत आहे, त्या आल्यानंतर जर आत्ताची जी आमची जी जनरेशन आहे, आता जे काम करताय त्यांनी जर त्याच्यावर जर प्रॉपर हायलाईट नाही केलं तर तो, कारण की कोणत्याही कंप्लायन्स, गव्हर्नमेंट कंप्लायन्स म्हणा, जी एस टी म्हणा, इन्कम टॅक्स म्हणा, कॉर्पोरेशनचे चार्जेस म्हणा, प्रत्येक गोष्ट डिले झाला आणि त्याची एक कॉस्ट आहे आणि ती खूप मोठी आहे.
नवीन प्लेअर. हम्म. वाढ. नोट.
पहिले ती अशी वाटायची नाही, ती निग्लिजिबल वाटायची.
हम्म.
आता ती डे बाय डे त्याचं वॉल वाढतंय, कंप्लायन्स पण वाढतोय.
सेकंड थिंग, जेव्हा प्रोजेक्ट मोठे असतात तेव्हा त्याचा एक टाइम फ्रेम असतो. जो पहिले टाइम फ्रेम तीन महिने, सहा महिने डिले झाला काही वाटायचं नाही.
चालायचं.
आता ते नाही परवडणार. आता तो टाइम फ्रेम प्रोजेक्ट पूर्ण झाला तर इंटरेस्टची पण एक कॉस्ट कन्सिडरेबल वाढून जाते.
वाढून जाते.
अजून एक आमच्या फील्डमध्ये कसं आहे का, पैसे येतात आणि बनवायचं आहे, कधी कधी त्याच्यात मिसमॅनेजमेंट चान्सेस वाढून जातात.
हो.
कारण की आलेला पैसा हा पुढे वर्षापर्यंत तो प्रोजेक्ट संपवायचा आहे, त्याच्यात वापरायचा आहे.
संपू.
कधी कधी काही रॉंग डिसिजन होऊन जातात, मार्केट सिच्युएशन तशी असते, सराउंडिंग तसं असतं.
हो.
तर थोडं त्याबद्दल प्रत्येक मेंबरनी आता बऱ्यापैकी त्याचा अवेअरनेस खूप आहे का fund flow management, cost effectiveness याच्यावर भरपूर इनपुट्स, जसं कन्स्ट्रक्शन करणं आणि सेल करणं हा सगळ्यात महत्त्वाचंच आहे, त्याला पर्यायच नाही.
महत्वाचं.
पण तेवढंच महत्त्वाचं आता फायनान्स मॅनेजमेंटला पण द्यावं लागेल, जे आता जनरली सगळे देतात पण.
हम्म. बरोबर.
आणि क्रेडाई as a association knowledge session जे घेत आहे रिमार्केबल आहे.
हम्म.
म्हणजे मनोज भाईंना पण इथून मी सांगू सांगतो की त्यांनी आता जे नॉलेज सेशन घेतले, म्हणजे पुण्याचे चांगले चांगले लोकांचे नॉलेज सेशन हे आमच्या झूमवर ते लोक करतात.
आले हो.
ते म्हणजे आम्ही विचार पण नाही करू शकत आम्ही त्यांना कधी भेटू शकतो किंवा त्यांचा मला टाइम मिळू शकतो, पण ते त्या प्लॅटफॉर्मवर येतात, एक एक दीड दीड तास त्यांचे एक्सपिरियन्स शेअर करतात जस्ट ऑन कॉस्ट.
हम्म, हम्म. हो.
ज्यांनी चाळीस मज चाळीस चाळीस मजली बिल्डिंग एवढ्या बनवलेल्या आहेत ते त्याच्यावर एवढं डिटेलमध्ये बोलतात की तुम्ही तुमच्याकडे स्टार्टिंग आहे चाळीस मजली, आता जस्ट चालू झालेलं आहे, तर तुम्हाला काय लक्ष द्यावं लागेल, जुनी पद्धत चालणार नाही कामाची.
हम्म. हा हा हा.
त्यांनी जे सगळं केलं, क्रेडाई it's a family, जे क्रेडाईने दिलेलं आहे ना त्याला म्हणजे शब्दच नाही.
yes. थोडंसं थोडंसं. पण तुम्ही फंड मॅनेजमेंट हा समजा तुमचा अभ्यासाचा विषय, तर तुम्ही पण काही लेक्चर्स घेतात किंवा तुमच्या सभासदांसाठी अ, असं काही सेशन घेता की ते कशा पद्धतीनं तुम्ही सांगता? आज तुम्ही फंड मॅनेजमेंटचा विषय अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितला, तो आज आपल्या सगळ्या सभासदांपर्यंत या पॉडकास्टने जाईलच. आणि या व्यतिरिक्त तुमचा स्पेशलायझेशन म्हणून तुम्ही करतात का बुवा असं काय?
नाही, तसं कधी नाही केलंय, त्या त्या तसं सेशन कधी काही घेतलं नाहीये.
बर.
पण तो फील्ड असल्यामुळे कधी पण जेव्हा क्रेडाईमध्ये बस भेटतो आम्ही किंवा काही इव्हेंटसाठी आम्ही बाहेरगावी गेलेलो असतो, तीन दिवस बरोबर असतो, तेव्हा ऑटोमॅटिक तो विषय असल्यामुळे त्या विषयावर भरपूर चर्चा होते,
ओके. बरोबर.
शेअरिंग होऊन जातं.
शेअरिंग होत.
शेअरिंग ऑटोमॅटिक होऊन जातं.
राईट.
आणि आता शेअरिंगचा पण पार्ट सांगितला ना, तर पंधरा वर्षामध्ये जनरेशनमध्ये फरक आहे.
हो.
वीस वर्षापूर्वी शेअरिंग हा विषयच नव्हता.
नव्हतं.
हे गुगल वर्ल्ड आहे, प्रत्येकाला सगळं माहिती आहे, शेअरिंगला सगळे ओपन आहेत.
हम्म.
दोन शब्द आपण सांगितले की समोर चार शब्द नवीन मिळणारच आहे आपल्याला.
हम्म.
आम्ही आता जेव्हा पण हे लोक बाहेर आम्ही आवर्जून पाहतो, म्हणजे दुबईचे मीट असो किंवा इंडियामध्ये पण कुठे पण असो, जाणार म्हणजे जाणार.
नाही.
पर्पज काय असतो, ते लेक्चर तर असतंच, पण ते जे आम्ही अठ्ठेचाळीस तास बरोबर राहतो ना पॅन महाराष्ट्र किंवा पॅन इंडियाच्या लोकांबरोबर, तिथे जे सगळं नवीन नॉलेज मिळतं ते सुपर, म्हणजे तो त्याला व्हॅल्यू नाही इतकं त्याला महत्व आहे.
हम्म. हम्म, हम्म. पॅन इंडियाच्या लोकांना. आणि शेअरिंग, एक्सपिरियन्स शेअरिंग. तुम्ही गेली काही वर्ष मॅरेथॉन करतात, हाफ मॅरेथॉन मध्ये विशेषतः मुंबई दिल्लीत तुम्ही जाऊन आले आणि मॅरेथॉन आणि हे पण ट्रेकिंग करतात. त्यांच्या शरीराकडे जाऊ नका, पण हे चांगलं ट्रेकिंग करतात. त्या दोन्ही प्रकारामध्ये दमसास महत्वाचा असतो. म्हणजे तुम्ही तो दमसास राहिला तरच तुम्हाला पळता येतं किंवा ट्रेक काही करता येतो. मला असं वाटतं हा तुमच्या व्यवसायाला फार उपयुक्त असा गुण आहे. म्हणजे कारण दमसास त्या अर्थानं जो जे तुम्ही आता फंड मॅनेजमेंट सांगतायत का, तुमचं फंड आणि तुमचा काय जो कालावधी त्याचा दमसास ठेवला तरच तुम्हाला पुढे जाता येईल.
येस, एकदम बरोबर.
मला असं वाटतं मनोज भाईंना तो जास्त चांगल्या पद्धतीनं कळला असेल. तर हा महत्वाचा आहे.
खरी गोष्ट.
आणि अं, निशिकांत भाऊ स्पोर्ट्स जरी मध्ये नसले तरी त्यांना फिरण्याची खूप हौस आहे. ते खूप ठिकाणी फिरतात, खूप अनुभव घेतात आणि आपल्या ग्राहकांना देतात. विशेषतः लो कॉस्ट घरांसाठी त्यांचं नाव घेतलं जातं. त्यांनी खूप तसा प्रयत्न केलाय. त्यामागची प्रेरणा काय आणि भावना काय तुमची?
तर मग भावना अशी होती की आम्ही सुरुवातच low housing low cost housing म्हणून केली होती, की त्या काळी सुरुवातीच्या काळात नाशिकमध्ये ना की छोटे घरं आणि एकाच ठिकाणी ते अवेलेबल होणं फार अवघड होतं.
अवघड.
आणि तेव्हा लोन्स म्हणजे आज जेवढं लोन्स मिळतात तेव्हा ते नव्हतं.
इझी हा
एक महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स होतं फक्त, ती सोसायटी करावं लागायची आणि मग त्याला जावं लागायचं.
एम एच एफ सी जावं लागेल.
आज सारखं एवढं हे असल्या नसल्यामुळे ना लोकांना ते फार अवघड होतं, घर घेणं अवघड होतं.
नव्हतं. हम्म. पण त्या काळात मग तुम्हाला समाधान खूप असेल. आपण लो कॉस्ट मध्ये लोकांना घर दिलं आणि त्यांचं स्वप्न साकार झालं, हा फरक पडतो.
हो, त्यामुळे ते स्वप्न झालं. हो, त्यामुळे ते ती अटॅचमेंट जास्त असेल त्या काळात.
हा, ब्लेसिंग मिळतात.
खरे ब्लेसिंग्स होते.
Right right. आणखी एक महत्वाचं आहे आपल्याकडे की प- पंचवटी हा धार्मिक क्षेत्र सगळं आणि पंचवटीतलं महालक्ष्मी थिएटर हे सगळ्या नाशिककरांना काय सगळ्यांनाच कल्पना आहे. म्हणजे त्या भागात खरं तर त्या काळात थिएटर सुरू करणं आणि अं, ते वाढवणं, पुढे नेणं हे खिवसरा ग्रुपने त्यावेळेस अं, साध्य केलं. आणि जसा काळ बदलला तसं आता ते मल्टिप्लेक्स मध्ये जात आहेत आणि नाशिक मधला पहिला फाईव्ह स्क्रीन म्हणजे पाच पडद्यांचा मल्टिप्लेक्स तुम्ही अं, आणतायत. तो जो भाग आहे एकूणच, तर त्यामध्ये तुम्हाला ही रिस्क वाटत नाही का की आपण इतकं मोठं तिथं करतोय की ती एक संधी आहे असं तुम्ही समजता?
आता नाशिकमध्ये कसं आहे, पंचवटी हा विभाग तिथे झाला आहे, नदीच्या तिकडे पंचवटी म्हणतो आपण तिथे, आणि या बाजूला सिटी, इकडे सगळी सिटी सगळीकडे वाढत चालली वगैरे.
हम्म. त्या बाजू डेव्हलप
आणि शहराने आपल्याला काही दिलेलं आहे तर आपल्याला पण शहराला काहीतरी देणं आहेच, हे एक भावना ठेवली आपण जरा.
द्यायला पाहिजे. हम्म.
आणि पंचवटी आणि नाशिक लागून आहे जसं पंचवटी नाशिकची जर तसं बघितलं तर नाशिकची आणि पंचवटीची लोकसंख्या सात आठ लाख आहे, किंबहुना जास्ती पण असू शकते.
हम्म. जास्त जास्त. हम्म.
आणि आज आडगाव परिसर ज्या हिशोबाने वाढला आहे, म्हणजे मेरी रासबिहारी लिंक रोड आहे, इकडे दिंडोरी रोड इतका वाढलाय का तिथे खरंच अक्षरशः आता पूर्वी आमची सिंगल स्क्रीन होतं, ते आम्ही सिंगल स्क्रीन पंचवीस वर्ष चालवलंच ना, आणि त्यावेळी त्या काळातलं ते नंबर वन सिनेमा होतच, ते सगळे मोठे मोठे पिक्चर आमच्याकडेच लागायचे तिथे.
हम्म. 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 चालवलं. हम्म. हो. हम्म.
तर आता त्या एरियामध्ये म्हणा पंचवटीमध्ये सुद्धा आम्ही तो प्रकार तिथे थिएटर मेंटेन ठेवून ते चालवलंय. तीच भावना ठेवून आपण एक शहराला काहीतरी देणं म्हणून तिथे मल्टिप्लेक्स ही संकल्पना आणली.
तिथे आपल्या पूर्वीचं नऊशे सीटचं थिएटर होतं. आता आपण ते तीनशेच काही आपल्याला बंधनकारक होतं, पण आपण तिथे तीनशे न करता आपण फाईव्ह स्क्रीन मल्टिप्लेक्स घेऊन आलोय, जेणेकरून तिथे खालती साडेपाचशे सीटचं आहे, सहाशे सीटचं थिएटर आहे टोटल ओव्हरऑल पाच स्क्रीन मध्ये.
हम्म. शंभर दीडशे ओव्हरऑल पाच पाच स्क्रीन मध्ये. ओके.
दोनशे आहे, एकशे पस्तीस आहे, एकशे अकरा आहे, पंच्याहत्तर आहे, पंचवीस सीटचं सुद्धा आपल्याकडे स्क्रीन आहे असं.
हा. अरे वा, बर बर.
तर खालती एक मॉलसाठी सो छोटीस आपण मोठी जागा ठेवलेली साधारण पंचवीस तीस हजार फुटाची, आणि वरती आपण कमर्शियल कॉम्प्लेक्स सारखं जेणेकरून ऑफिस म्हणा, शॉप्स वगैरे भरपूर, कारण तिथे रोजचा फुटफॉल तेवढा राहणार आहे.
हम्म, हम्म. राहणार. हा.
आणि वरती आपण साधारण दोन फ्लोअर आपण शेवटचे टॉप फ्लोअर जो दहावा आणि अकरावा मधला आहे, नववा आणि दहावा, तो आपण हॉटेलसाठी ठेवला आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि वरती एक बँक्वेट हॉल पण केलंय, साधारण तीनशे लोकांचं बँक्वेट हॉल पण आहे अकरावा मधल्या खऱ्या अर्थाने.
हम्म, हम्म. हो, खऱ्या अर्थाने मल्टिप्लेक्स.
आणि आता पुढच्या वर्षी कुंभ आपल्या नाशिकला दोन वर्षात आम्ही कुंभमेळ्याच्या अगोदर आपलं साधारण पुढच्या दिवाळीपर्यंत आपलं हंड्रेड पर्सेंट रेडी होऊन जाईल.
<laughs> ओके.
आणि आपलं हे सत्तावीसला कुंभमेळा आहे नाशिकमध्ये, तर ती एक नाशिककरांसाठी, पंचवटीवासियांसाठी आणि शहरासाठी ती एक मेजवानीच राहणार आहे.
Yes yes.
असं ते एकंदरीत आपलं ते प्रोजेक्ट येत आहे. आणि साधारण आपण तिथे आपल्याला तीन बेसमेंटचा म्हणजे फोर लेवल बेसमेंट आहे. नाशिकमधलं पहिलं फोर लेवल बेसमेंट आपल्याकडे झालेलं आहे, फोर लेवल म्हणजे एक डबल हाईटचं आणि दोन सिंगल हाईट आहे.
ओके. हम्म.
आणि आम्हाला साधारण अठरा ते वीस फुटानंतर तिथे खडक लाभलेलं होतं, जेणेकरून आम्हाला भरपूर आम्हाला दीड वर्ष बेसमेंटमध्येच लागले.
बेसमेंट मध्ये गेले.
आणि पहिलं नाशिक मधलं कम्प्लिटेड बेसमेंट फोर लेवल आपल्याकडे आहे पंचवटीमध्ये.
अ, आज आपण अ, वेगळ्या पद्धतीची चर्चा केली. विशेषतः मला शीतलबाईंना विशेष धन्यवाद द्यावे लागतील की फंड मॅनेजमेंट हा विषय त्यांनी प्राधान्यानं हाताळला. म्हणजे त्यांचं जे काही बांधकाम व्यवसाय असेल तो ते करत करीत आहेतच, परंतु बाकी सर्वांना, आपल्या सभासदांना, आपल्या सहकाऱ्यांना फंड मॅनेजमेंट कळावं आणि त्यांच्या व्यवसायात त्याला त्याचा कसा उपयोग करून घेता यावा हे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांगितलंय. अं, त्याचबरोबर निशिकांत कोठूळे यांनी लो कॉस्ट हाऊसिंग पासून अं, प्रेरणा घेऊन ते कसे हायराईज पर्यंत आता चालले आहेत. म्हणजे हा प्रवास जो आहे हा तो प्रगतीचा प्रवास आहे.
प्रेरणादायी.
आणि अं, मनोजभाई खिवसराचं काय आता ते फाय फाय स्क्रीन पर्यंत अं, गेलेले आहेत वन स्क्रीन पासून. हा जो काही प्रगतीचा कालखंड आहे, मला असं वाटतं क्रेडाईच्या यशाचा मापदंडही तोच आहे. आणि अं, या सर्वांनाच त्यांचा व्यवसायाबरोबरच क्रेडाईचा जो काही सपोर्ट मिळाला त्यामुळेच आज त्यांचाही व्यवसाय पूर्णपणे उत्तम पद्धतीनं चाललेला आहे. त्यांना सगळ्या प्रकारची मदत होती. स्पेशल नॉलेज सेशनचाही उल्लेख विशेषतः क- केला गेला. त्यामुळे अं, व्यवसायाला आणखी चार चांद लागतायत आणि या सगळ्याचा परिणाम म्हणूनच आज आपण इथं या पॉडकास्ट सिरीजमध्ये बसलो आहोत. आणि या निमित्तानं अं, एकूणच नाशिकच्या बांधकाम व्यावसायिकांचा प्रवास जो काही गेली काही वर्ष चालू आहे आणि तो दिवसेंदिवस कसा वृद्धिंगत होत आहे त्याचा आपण आढावा घेत आहोत, यापुढे घेणार आहोत. लवकरच भेटू पुढच्या भागात. धन्यवाद.